तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane आणि आज आपण आलेलो आहे म्हणजे शिवनी शिवर, म्हणजे माझ्या घराजवळ एक शोरूम आहे गद्रे महिंद्रा म्हणून, तर त्यांच्या शोरूमला आपण आलेलो आहोत. तर ही आहे महिंद्राची स्कॉर्पिओ गाडी, जे की खूप दिव म्हणजे एवढे वर्ष झाले चालून राहिली आणि आज पण क्लासिक म्हणून याचं जे व्हेरियंट आहे ते आपल्या शोरूममध्ये पाहायला भेटते. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर मंडळी, या गाडीला पाहून आमच्या दिमागात फक्त एकच डायलॉग येते, ते म्हणजे बदमाशी हमेशा महागात पडते. पण त्याचं काय की ज्यांचा बजेट कमी आहे आणि त्यांना बदमाशी करायची आहे, तर त्यांच्यासाठी महिंद्रानं काढलेली आहे स्पेशल अशी जी स्कॉर्पिओ आहे ती आहे स्कॉर्पिओ क्लासिक. तर या गाडीमध्ये आपल्याला दोन व्हेरियंट पाहायला भेटतात, एक स्कॉर्पिओ एस जे की बेस व्हेरियंट आहे, जे की आज आपण ज्या गाडीचा रिव्ह्यू करणार आहे, आणि स्कॉर्पिओ एस इलेवन जे की याचं टॉप व्हेरियंट आहे. पण त्या बदमाशांले पण धडा शिकवण्यासाठी आज ही गाडी प्रत्येक आपल्या गव्हर्मेंट खात्यामध्ये काम करताना आपल्याला दिसते आणि आपलं जे कर्तव्य आहे ते पूर्णपणे पार पाडताना ही स्कॉर्पिओ गाडी आपल्याला दिसते. प्रत्येक गव्हर्मेंट कर्मचाऱ्याजवळ झालं, त्यानंतर आर टी ओवाल्यांजवळ झालं, स्कॉर्पिओ गाडी आपल्याला दिसतेच. तर ही आहे आपली स्कॉर्पिओ क्लासिक. तर सगळ्यात पहिले जर आपण या स्कॉर्पिओ क्लासिक बेस व्हेरियंटच्या जर फ्रंट लुकबद्दल जर जाणून घेतलं तर पहिलेच्यापेक्षा यामध्ये आपल्याला थोडी मोठी ग्रिल पाहायला भेटते. त्याच्यासोबतच आपल्याला सेंटरमध्ये नवीन जो महिंद्राचा लोगो आहे तो पण पाहायला भेटून जाते, जे की याच्या लुक्समध्ये क्रोममध्ये येते तर खूप छान दिसते, म्हणजे असं थोडं वेगळं हायलाईट इथं होऊन जाते. त्यानंतर आपल्याला हे जे बार भेटतात ग्रिलच्या वर ते आपल्याला असे ग्लॉसी ब्लॅकमध्ये भेटतात आणि जे समजा थोडासा लाईट पडला तर थोडेसे असे ते शाईन करतात, म्हणजे थोडं वेगळी शाईन करतात. म्हणजे अशा प्रकारे इथं आपल्याला बार्स भेटून जातात या गाडीच्या लुक्समध्ये. त्यानंतर जर आपण हेडलाईटबद्दल जाणून घेतलं तर कोणत्याच प्रकारचे प्रोजेक्टर आपल्याला इथं पाहायला भेटत नाहीत. नॉर्मल आपल्याला हाय बीम लो बीमसाठी नॉर्मल हॅलोजन लॅम्प आपल्याला या हेडलॅम्पमध्ये भेटून जातात, इंडिकेटर भेटून जाते आणि आयब्रो इथं आपल्याला भेटून जाते या गाडीची. तर अशा प्रकारे लुक्स आहे आपल्या स्कॉर्पिओ क्लासिक बेस व्हेरियंटचं. आणि ज्या ठिकाणी फॉगलॅम्पची जागा दिलेली आहे त्या ठिकाणी पण आपल्याला थोडं ग्लॉसी ब्लॅकमध्ये इथं पाहायला भेटून जाते. आणि आपण असं नाही की या गाडीमध्ये काही आफ्टर मार्केट करू शकत नाही, म्हणजे दुनियाभराच्या आपण जी पण गोष्टी असतात आफ्टर मार्केट ते सगळ्याच्या सगळं आपण या गाडीमध्ये करू शकतो. स्कॉर्पिओ म्हणजे नावातच दम आहे. चला तर आता जाणून घेऊया या गाडीच्या साईड प्रोफाईलबद्दल. तर अशा प्रकारे या गाडीचं आपल्याला लुक्स भेटून जाते. तर मंडळी, या गाडीले सगळ्यात जास्त पॉप्युलर करणारा ॲक्टर म्हणजे ते आहेत आमचे रोहित भाऊ शेट्टी. ज्या ज्या वेळेस ही सिंगम मूवी निघालती आणि ज्या वेळेस लोकांना ही गाडी पाहिली स्कॉर्पिओ क्लासिक एस इलेवन जे अशा निघाल्या, तर तेव्हापासून मेन या गाडीचे जे सेल्स आहे ते खूप मस्त वाढले होते. जर आता या गाडीच्या साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे आपल्याला ब्लॅकमध्ये डोअर हँडल्स पाहायला भेटतात. त्यासोबत जर आपण व्हील्स पाहिले तर इथं आपल्याला कोणत्याच प्रकारचे अलॉय नाही पाहायला भेटत. पण यातली चांगली गोष्ट म्हणजे आपल्याला सतरा इंचे व्हील्स आपल्या इथं पाहायला भेटतात. म्हणजे आता विषय कसा आहे, आता जेव्हा तुम्ही या गाडीचे म्हणजे या गाडीला जेव्हा तुमच्या तुमच्या पसंतीनं जे पण तुम्ही या गाडीला अलॉय व्हील्स टाकसाल तेव्हा फक्त तुम्हाला टायर वगैरे चेंज करायची गरज नाही आहे. म्हणजे तुमचे टायर तेच राहतील, फक्त तुमचे जे अलॉयस आहे ते तुम्हाला तिथे ॲडजस्ट होऊन जातील. आणि आपल्याला या गाडीला साईडनं पूर्ण जे गोल आहे अशी क्लॅडिंग पाहायला भेटते. आणि आता ही जी क्लॅडिंग आहे की नाही हे कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, कोणी मजबुरीनं घेते तर कोणाला हे क्लॅडिंग ब्लॅकमध्ये नाही म्हणून घेते, म्हणजे ही आपली पर्सनल चॉईस आपण इथे म्हणू शकतो. त्याच्यासोबतच मंडळी इथे आपल्याला चढायसाठी काहीच भेटत नाही बरं, हे लक्षात ठेव जा. आता बदमाशी करून जर तुम्हाला पयाचं असेल तर आता कसंच होणार आहे मला समजून नाही राहिलं, कारण यामध्ये आपल्याला चढायसाठी काही भेटतच नाही. म्हणजे पळ धावायच्या पहिले गाडीत चढा तर लागेन, तर <laughs> आपल्याला इथं काही एवढं काही याच्यात नाही भेटत नाही. त्यानंतर इथं आपल्याला या क्लॅडिंगवर स्कॉर्पिओ नाव असं जे आहे ते आपल्याला मस्त ग्लॉसीमध्ये थोडंसं आपल्याला इथं भेटून जाते. त्यानंतर एमहॉकची बॅजिंग भेटून जाते. त्याच्यासोबतच आपल्याला जे ओ आर व्ही एम आहेत आपले जे साईड साईड मिरर्स आहेत ते आपल्याला इलेक्ट्रिकल ॲडजस्टेबल नाहीत भेटत, म्हणजे नॉर्मल आहेत, काही विषय नाही आहे. तर अशा प्रकारे आहे या गाडीची साईड प्रोफाईल. म्हणजे साईडनं तर एकदम गदर लुक या गाडीचं येऊन जाते. आणि जे नवीन आहे ना टॉप मॉडेल त्यामध्ये आपल्याला थोडेसे असे diamond cut alloy wheels type भेटून जाते, जे की खूप सुंदर वाटतात. जर या स्कॉर्पिओच्या आपण रिअर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर अशा प्रकारे लुक्स आपल्याला इथं पाहायला भेटते. त्यानंतर इथं दोन आपल्याला सेन्सर पाहायला भेटतात, त्यानंतर दोन रिफ्लेक्टर, सोबतच ब्लॅकमध्ये क्लॅडिंग भेटून जाते. आणि हा जो कलर आहे ना म्हणजे असं थोडं ब्लॅकमध्ये आणि त्यानंतर असं ग्लॉसी टाईप ब्लॅक, तर हे म्हणजे छान दिसून राहिलं. म्हणजे असं नाही आहे की बाबा काही पण कसं पण चिपकून झालं, असा काही विषय नाही आहे. म्हणजे बॅक साईड तर एक नंबर, म्हणजे फ्रंटपेक्षा बॅक साईड एक नंबर दिसून राहिली. आणि जशा प्रकारे आपल्याला या गाडीमध्ये टेल लॅम्प भेटून जातात, असे टावर टाईप, जे टावर टावर टेल लॅम्प म्हणतात काय म्हणतात, तर टावर टेल लॅम्प पण आपल्याला इथं सुंदर असे दिसून जातात. आणि आपल्याला याच्यात काही जास्त असं काही बॅकमध्ये आपल्याला असं काही भेटत नाही आहे, फक्त नॉर्मल जे आहे ते या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटते. पण लुक जे आहे ते एक नंबर या गाडीमध्ये आपल्याला भेटून जाते बॅकची. आणि त्यानंतर इथं टोईंग हुक पण भेटून जाते, कारण आता या गाडीमध्ये आहेच एवढं पॉवरफुल इंजन, म्हणजे इंजिनच चेंज केलेलं आहे या गाडीमध्ये. आता पहिले जे इंजन होतं ना तर ते इंजन चेंज झालेलं आहे, म्हणजे पहिलेपेक्षा जास्त रिफाईनमेंट भेटून जाते, पहिलेपेक्षा जास्त पॉवर भेटून जाते, पहिलेपेक्षा जास्त मायलेज या गाडीमध्ये भेटून जाते. आणि रिलायबल तर आहेच, काही विशेष नाही आहे. कारण पंधरा पंधरा वीस वीस वर्ष ह्या गाड्या ज्या जुन्या आहेत महिंद्राच्या ते जर आतापर्यंत चालतात तर ही स्कॉर्पिओ कधीपर्यंत चालीन देव जाणे. म्हणजे सगळंच्या सगळं आपल्याला म्हणजे रिलायबिलिटी तर एकदम कुट कुट कुठून कुठून भरलं या गाडीतनी, काही विशेष नाही आहे. आपण चला इंटेरियरमध्ये जाऊ. आता इंटेरियर मी दाखवतो तुम्हाला कसं काय विषय आहे काय.
तर आपल्याला या गाडीमध्ये असं नॉर्मल बीच कलरचं जे डुअल टोन आहे ते इंटेरियर आपल्याला भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे स्टेअरिंग व्हील आहे. स्टेअरिंग आपल्याला टिल्ट ऑप्शनमध्ये भेटून जाते, टेलिस्कोपिक नाही आहे. त्यानंतर अशा प्रकारे इथं आपल्याला स्पीडोमीटर भेटून जाते. स्पीडोमीटरमध्ये अशा प्रकारे इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे मायलेज वगैरे काही दिसत नाही बरं, ट्रिप ए, ट्रिप बी. त्यानंतर एवढी इन्फॉर्मेशन आपल्याला या ज्या स्पीडोमीटर आहे यामध्ये दिसून जाते. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर या गाडीमध्ये कोणत्याच प्रकारचं इन्फोटेनमेंट सिस्टम आपल्याला पाहायला भेटत नाही. म्हणजे बा ही गाडी माहीत आहे का कसा विषय आहे, ही गाडी तुम्ही बेस वेरियंट घ्या आणि मार्केटमध्ये न्या आणि तुम्हाला जे पाहिजे ते ला लावा असा विषय या गाडीसोबत. आणि जे बिन बेस वेरियंट घेतात ना जे लोक, तर ते पुरं मॉडिफाईड करायसाठीच घेतात. त्यानंतर आपल्याला इथं लॅम्प भेटून जातात दोन ठिकाणी, त्यासोबतच ए सी वेंट भेटून जातात, मागच्या साईडनं पण ए सी वेंट भेटून जातात, गिअर लिव्हर आहे, त्यानंतर फॅब्रिकच्या सीट्स भेटून जातात, ग्लव बॉक्स भेटून जाते. आणि अशा प्रकारे ओव्हरऑल या गाडीची आहे कहाणी. आणि मागच्या साईडनं जे आपल्याला स्पेस भेटून जाते ते पण ठीकठाक भेटून जाते, म्हणजे लंबाच्या लंबा आहे. या गाडीमध्ये आपल्याला कोणत्याच प्रकारे आर्मरेस्ट पाहायला भेटत नाहीत. तर अशा प्रकारे आहे स्कॉर्पिओ क्लासिक. त्यानंतर सनग्लास होल्डर पण इथं नाही भेटत, कारण आता बेस ब्रँडमध्ये काही जास्त गोष्टी आपल्याला भेटत नाही, कारण हे मॉडिफिकेशनसाठी आहे ना गाडी. कारण या गाडीमध्ये तुम्ही जशा तुम्हाला जसं पाहिजे तसं मॉडिफिकेशन करा, म्हणजे स्पेशल मॉडिफिकेशनसाठी आहे, म्हणजे जास्त काही नॉर्मल आपल्याला काही या गाडीमध्ये पाहायला भेटत नाही. तर अशा प्रकारे आहे स्कॉर्पिओ क्लासिकचं बेस वेरियंट. म्हणजे आपल्याला या गाडीमध्ये आवश्यक असे फीचर जे आहेत ते सगळे भेटून जातात, जसं की चारी पॉवर विंडोज भेटून जातात. त्याच्यासोबतच आता जो पहिले गिअर लिव्हर जो आहे ना तो थोडा प्रीमियम भेटून जाते पहिलेपेक्षा, कारण पहिले गाडीतनी खूप व्हायब्रेशन होते, पण आताचे जे नवीन इंजन आहे थारचं त्यामध्ये जे आपल्याला इन व्हायब्रेशन आहे ते एकदम कमी पाहायला भेटतात आणि रिफाईन पहिलेपेक्षा खूप रिफाईन हे इंजन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला या गाडीमध्ये मोबाईल होल्डर भेटून जाते. त्यानंतर मोबाईल चार्जिंगसाठी एक आपल्याला पोर्ट भेटून जातात, जे की आवश्यक सगळ्या गाडीमध्ये असतातच आणि या गाडीमध्ये पण आपल्याला भेटून जातात. आणि त्यासोबतच मंडळी आपल्याला six speed manual transmission gearbox भेटून जाते आणि अशा प्रकारे या इथं आपल्याला गिअर लिव्हर पाहायला भेटून जाते. स्पीडोमीटर, टॅकोमीटर, टेम्परेचर इंडिकेटर आणि अशा प्रकारे आपल्याला इंटेरियर या गाडीचं पाहायला भेटून जाते. सेफ्टी वाईज आपल्याला दोन एअरबॅग्स या गाडीमध्ये भेटून जातात. फ्युएल इंडिकेटर आणि त्याच्यासोबतच आपल्याला या गाडीमध्ये मोठ्या मोठ्या सीट्स पाहायला भेटतात, कारण आता गाडी जेवढी मोठी आहे तर या गाडीच्या सीट यांना मोठंच देणं आहे, कारण कम्फर्ट तर असलाच पाहिजे. चारीच्या चारी हेडरेस्ट पण आपल्याला इथं पाहायला भेटून जातात. आणि बूट स्पेसबद्दल जर जाणून घेतलं मंडळी तर अशा प्रकारे आपल्याला इथं फोल्डेबल सीट्स जे आहेत ते शेवटी पाहायला भेटतात. ह्या सीट वर करा, त्यानंतर हे जे तिसऱ्या नंबरची आपली मध मध मिडल रो आहे ती मिडल रो जर आपण खाली हे करून लेटून दिली तर आपल्याला जागाच जागा भेटते. तुम्ही या गाडीत झोपू शकता, फुटबॉल खेळू शकता, म्हणजे काही बिन करू शकता, कारण एवढी मोठं स्पेस आपल्याला या गाडीमध्ये भेटून जाते.
आणि जेव्हा लागलं तेव्हा आपल्याला या गाडीमध्ये सेवन सीटरचा फुल यूज बिन होऊन जाते आणि रगीड आणि मजबूत गाडी आहे. आणि मंडळी, आता शेवटचं म्हणजे ते आहे या गाडीचं इंजन, जे की सगळ्यात खतरनाक गोष्ट आहे ते म्हणजे या गाडीचं इंजन. तर प पहिलेपेक्षा या गाडीमध्ये आपल्याला ऑलमोस्ट खतरनाक म्हणजे सुपर रिफाईनमेंट पाहायला भेटते. जर आपण पॉवर वाईज जर पाहिलं तर सगळ्यात पहिले आपल्याला या गाडीमध्ये भेटत होती एकशे सदोतीस बी एच पी आणि आता भेटते एकशे तीस बी एच पी. आणि पहिले या गाडीमध्ये आपल्याला भेटत होता जवळपास तीनशे वीस एन एमचा टॉर्क आणि आता भेटते तीनशे एन एमचा टॉर्क. तर मंडळी, पण आता तुम्ही म्हणसान की बा अरे आता आता गाडी जर इंजिन अपडेट झालं तर पॉवर वाढायला पाहिजे असती, पण तसं नाही झालेलं मंडळी. पण ते फक्त नंबरची गोष्ट आहे, पण तशी जर रिअल लाईफमध्ये जर तुम्ही गाडी चालवली तर पहिलेपेक्षा खूप रिफाईन झालेली आहे गाडी आणि पॉवर वाईज सेम आहे, सेम म्हणजे त्यापेक्षा थोडी जास्तच आहे पॉवर. तर अशा प्रकारे झाली आहे. आता पहिले कसं जुनं इंजन होतं तर त्यातनी व्हायब्रेशन जास्त होते, त्यानंतर एकदम क्विक परफॉर्मन्स नव्हता, पण आताच्या कंडिशनमध्ये परफॉर्मन्स बिन चांगला झालेला आहे आणि आपल्याला म्हणजे सगळंच्या सगळं म्हणजे पॉवर वाईज तर गाडी एक नंबर रिफाईन झालेलीच आहे. जसं आपण या गाडीचं बोनट ओपन करतो तर आपल्याला इथं हायड्रोलिक्स पाहायला भेटून जातात आणि अशा प्रकारे लुक्स आपल्याला या गाडीमध्ये पाहायला भेटून जातात. तर ही होती मंडळी स्कॉर्पिओ क्लासिक बेस व्हेरियंट. आणि आता सरकारी विभागांतले तर ही गाडी डेफिनेटली जाणारच आहे. म्हणजे पहिले खूप ऑप्शन होते आपल्याजवळ, पण आता फक्त एक टॉप व्हेरियंट आणि एक बेस व्हेरियंट, आणि बेस व्हेरियंटमध्ये पण एक नंबर ही गाडी विकल्या जाते, कारण रिलायबिलिटीसाठी ओळखली जाते स्कॉर्पिओ आणि डेफिनेटली ही गाडी शंभर टक्के रिलायबल आहेच. तर मंडळी, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.